मस्त पैकी आता वरती गेलेली आहे हंडी आमची. नमस्कार मंडळी, माझं नाव साम बाने आणि मी तुमचं स्वागत करतोय कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज असा दहिहंडी आहे. तर ही बघा तयारी चालू आहे. इकडे हे बघा मडक्या बिडक्या रंगून झाला. ह्यो गौरव इकडे तयारी करता, कलर बिलर असा. इकडे ऋग्वेद, हे ऋग्वेद सामान दाखवता काय काय आणलं असता. केळी होत त्याच्यात गुलाल आणि थंय काय फारसा बघा ऋग्वेद. आता तुमका सामान काय काय आणलं दाखवता. काय काय रे लाडू, अरे वाटूक नंतर फरसान
झालं एवढं.
एवढाच हा. दही नाही हा,
टाकलो.
खय हा, एकच टाकला, अजून एक असतला.
अजून काय?
एवढी होत, अजून येऊचे होत मोठे. सागर बाय इकडे बघ, हे तिकडे बांधूचे होत होय. चले पैकी आता हे तिघा जण स्पीकर उचलतात. हा चला.
खाली हात घाल नाही.
आणि तू काय त्यांच्यावर काय हे करवलं काय?
नाही नाही. हे कृष्णा ह्याच्यात लावा बाबा, आतमध्ये लाव.
आता इलो होय साईशान घेतल्या ना हंडी. हे बघा इकडे असत.
ऐशा हाताचा सुट्टा नाही हा दहीहंडी शेवटपर्यंत. नाही जरा जाम घेऊन दे
इकडे पण
जरा धरून जाम धरतो.
अरे उघडू नाही.
उघडू बाया वर उघडू.
नारळ वरती घाल.
माणूस या कर नारळ या करायचं वर. आणि एक घर घेऊन दे.
तुझे
हे माणूस घे, माणूस घे, हातात घे, माणूस घे. हा चल चला.
चल आता माणसकडे.
अरे हार पुढे कर माणूस, हार पुढे कर म्हणजे बरं.
असं नाही काय नाही माणूस ह्या करताय याच्यावर कार्तिक बाजू करतो. नाही याच्यात. चॉकलेट वाटून टाकते. पोरांकडे बारक्या बारक्या.
चॉकलेट दे, एक एक घ्यावा रे.
चॉकलेट आहे ए साईशा चॉकलेट घे.
घे, टाक खाली.
अरे गोविंदा, अरे गोविंदा. थांब.
चला.
त्या नंतर नंतर खायचं, खिशात ठेव, खिशात टाकायचं.
चल.
अरे गोविंदा,
गोपाळा,
अरे गोविंदा,
गोपाळा.
अरे गोविंदा.
होय तर हे थुकलेलो पण दिसता. ह्या धार इलेला होय. रंगव मरे गाण्या. केसात टाक, केसात.
शांततेत करूचा असता, नंतर
काय करूच असा?
शांततेत करूचा असता.
हा, नंतर नंतर त्याच्यात टाकूच असता.
आणि उलटा पैसा म्हणणार आहे का?
आता खाली यावया इकडे कार्तिकांकडे.
मग आता तुझी आई घेऊन येतली दही.
कार्तिक, हा ही बघ असा ये घे पटकन.
अरे गोविंदा,
गोपाळा. आता काय, आता जुन्या घरात.
जाऊया विरुद्ध.
आता इकडनं फक्त जुनी घरा घेऊच्यात. इकडनं चले.
अरे गोविंदा,
गोपाळा. हे फिराक किती हो, चार पाच हो, थंय थांबल्या वाटता.
साईशाने करा.
चालू हा.
पैसे हातात दे, जड झाला त्याचा. हा नाकात नाव ह्या येता तू.
अरे गोविंदा म्हण गोपाया.
नमो कर, नमो कर.
वातावरण.
नमो कर पटकन, नमो कर.
हे हवंय तुका, हे बघ साईशा रंगला हवया तुका कलर.
चला.
जमात ना मानस.
नाही रे, कुठे पैसे?
टाकू, जड झाले ते, भरपूर झाले.
1000 रुपये टाकतो मग परत.
आता घेतल्या आणि कार्तिकान हंडी. इकडे बघ रे कार्तिक.
नंतर टाकू.
असं करा का?
थंय गेल्या बांधल्या.
चल. ठेव रे नारळ. चला. चल.
दोन दोघांनी 25 रुपयाचे आहे.
चला आता डायरेक्ट खालती खालती रे डायरेक्ट. आता सगळे घरा फिरान झालेली आहेत. आता जातो दहंडी बांधतो थंय. मामा बघ चिखल करता चिखल. चिल्लर टाकतोय म्हणून सांग.
हे बघा चिल्लर टाकता.
काय पण वर घे ना, काय वर घे.
वरती काढ. वर पूर्ण पिशी वर.
फुल भरूचा मडक्या 5000.
5000 टाकू शकत. किती? 5.
थांब रे.
मडक्या लय जड झाला, माका झेपत नाही.
रशी एक रशी एक होई अजून.
होय होय मेला लय जड झाला. आता हातात घेऊन जा.
झाला.
हे आमचे मंडळाचे मुख्य कार्यकर्ते गणेश पियनकर यांच्या हातात दहीहंडीचा.
आता यांचा नाच आहे म्हणून.
आता थोड्या वेळात पाऊस मस्तपैकी येत आहे.
कसलं जड आता बघा.
हे विराज पियनकर, ऋग्वेद, ही लहान मुलं, हे राहुल
फुलवाले.
साई.
ये इकडे बघ. ए ऋग्वेदान करा मध्ये. हे का पण रंगव. आता इकडे दहीहंडी बांधतो वरती. बघा हय बांधलेली आहे. आणि एक हय बांधूची आहे इकडे वरती. ऋग्वेद फोडतो ऋग्वेद या वर्षी.
गेल्या वर्षी बोलले, आता यंदा गौऱ्या कोण?
गौऱ्या का नाही?
गौऱ्या.
वरती वरती बांधतलास.
एकदम वर, एकदम वर.
तो बघा कार्तिक वरती चढला बांधू. जरे हातात खालती जाऊन.
फोटो व्हिडिओ नाही, व्हिडिओ काढता.
मस्त पैकी आता वरती गेलेली आहे हंडी आमची. हे वरती मस्त एवढाच बस झाला.
आता केळी लावतो.
शेंगदाण्याचे पिशे नाही हो. शेंगदाण्याचे पिशे नाही हो.
10चे नाही, एक एकचे आहेत, एक एक दोन दोन. 10चे नाही, सगळा बारीक टाकलेला.
मगापासून माका करून ठेव सांगू.
शोधतो. ह्याच्यात ह्याच्यात वड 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 वड. आलेले आहोत कबड्डी खेळाक. ह्यो एक गट आणि ह्यो एक गट.
भाडेसरांच्या घरात गेलो.
गोनो एंट्री घालता. ए चल आउट.
काय का मारतो तू इथे? ए पुढे घ्यावा, पुढे घ्यावा त्याका. अरे पुढे घ्यावा, पुढे घ्यावा, पुढे घ्यावा, पुढे घ्यावा त्याका रे. ए घाबरलो, घाबरलो, ए घाबरलो.
आता आता ऋग्वेद. ए, ए!
घाबरलो. पुढे घेऊ नको त्याका.
गाण्याची ओळी. ए, ए ह्याची होळी करा.
ए एकटोच बरो काय? एकटोच आहे तनुच एकटोच हा.
घाबरतो.
काय रे, अरे असा ते चपला काय नाही.
ए, लागलो लागलो कार्तिक आहे, लागलो. ए कार्तिक, ए इथं माळा कसे घातलं?
नाही नाही.
एका लागलो.
माळाक लागलो माळे.
आता एका लोळूया तरी काय नाही लाईनीवर झोपाया. एक मारा, एक मारा आता.
या आउट आहे, भटकूर आउट आहे, फटकूर आउट.
ए बाहेर गेलो तो. खेळत नाही, धरून धावतोय.
कोणाकाच नाही. हा
पटकन बाहेर
सागर नाही रे.
लोन लावतो, लोन लावतोय.
काय नाही रे उचो.
डाव डाव.
सगळ्यांना आउट. ए, ह्याचे पायच उचलत नाही होत.
चिकन उडव खाली वर.
नाही येऊचो रे.
गावला आउट झालो.
भरत्या, तू घुस, तू घुस, तू चल. अरे भरत्या, एक हात घालतो तू घेऊन एका एका आणू शकत नाही तू. अरे घुस आतमध्ये, काय याच्यावर तो खेळतो.
मजा करतो काय कामात होता. ए, चप्पल काढ, पडशी चप्पल पडशी, बाकी काय नाही.
ए, कोण नाही, घुस एका साईडला. गण गण आउट.
समीर आज आणू होता.
हळूहळू पाठ देऊ नको.
चल चल, संपले संपले संपले.
ए, तीन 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 तीन.
ए, लागला काय?
ऋग्वेद आउट. पॉइंट नाही, लोन.
एक लोन घेतल्या.
घाल पाया.
अरे अरे, लागत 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 लागत.
आतमध्ये या तो, आतमध्ये या, साईडला थांबलेलो. ए तू आउट झाला आता. ए गनो गनो आउट, बाहेर गेलो, गनो बाहेर गेलो.
तुला रावल्या एंट्री टाकायची याच्यानंतर पाडले लागे.
ए तू आउट झाले, ए तू आउट.
ए रावल्या एंट्री पाड, रावल्या एंट्री पाड, रावल्या जा चल. ए झाला झाला संपला. काय नाही काय नाही, चल ए, काय नाही काय नाही, चल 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 चल.
ए कार्तिकाक मारल्यान.
ए रावल्या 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 एंट्री पाड, ए रावल्या एंट्री मार, ए रावल्या एंट्री मार.
ए एका लोळवायचा होय, येऊचच नाही लावले. ए लोळवाय का? ए रावल्या,
पुढच्या वेळी काढूया रे. ए बस.
रावल्या लोळल्याबद्दल कसं वाटतं? इकडे बघ, कसं वाटतं रे? ए जा रे. आता हंडी लावतोय बघा, इकडे जमल्यात. कबड्डी खेळान झाली आता. आता तर लास्टचो पार्ट बनवतो रवलेलो. तर आज जोरातच पाऊस हा, काल एवढं पाऊसच नव्हतो. आवाज तुमका येतच असतलो. आणि आता या व्हिडिओचे मी शेवट करतोय. तुमका जर ही व्हिडिओ आवडली असात तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.